तुमच्या घरी पाहुणे येणार आहेत आणि नेहमी नेहमी पनीर वगैरे भाज्या बनवून तुम्हाला कंटाळा आला असेल तर अशा प्रकारची अगदी वेगळी भाजी बनवा. पावसाळ्याला सुरुवात झालेली आहे आणि मका सर्वत्र अवेलेबल आहे. तर ही आहे आपली कॉर्न मसाला भाजी. तर ही भाजी खाऊन अगदी पाहुणे पण भरपूर खुश होतील. तुम्ही पाहू शकता अगदी भन्नाट आपली भाजी आहे मस्तपैकी. तर तुम्हाला ही माझी रेसिपी पाहायची असेल तर माझा हा व्हिडिओ पूर्ण बघा. नमस्कार मैत्रिणींनो, Roshani Simple Kitchen तुमचं स्वागत आहे. तर आपल्याला रोज रोज तीस तीस भाजी खाऊन जर कंटाळा आला असेल तर मस्त मी आज तुम्हाला वेगळ्या प्रकारची अगदी भाजी दाखवणार आहे आणि खूप अगदी भन्नाट लागणार आहे. तुम्ही वारंवार ती भाजी बनवणार. तर पावसाळ्याला तर सुरुवात झालीच आहे आणि सर्वत्र मके भरपूर प्रमाणात आलेले आहेत. तर मीच आज तुम्हाला मक्यांच्या दाण्याची भाजी दाखवणार आहे. तर इथे मी मका सोलून व्यवस्थित धुवून स्वच्छ करून घेतलेला आहे आणि ते मी बॉईल करून घेतलेत. आता ही बॉईल करायची पण एक टीप आहे. तर उकडून घेताना आपण सुरुवातीला आपण एक बॉईल म्हणजे एक उकळी आणून देणार आहोत बॉईल करताना, आणि मग त्याच्यात आपण थोडंसं चवीनुसार मीठ आणि अगदी थोडीशी एक चमचा साखर घालणार आहोत आणि अगदी किंचित चिमूटभर हळद घालणार आहोत. तर अशा केल्याने आपल्या तर तुम्ही पाहू शकताय मक्याचे दाणे अगदी असे टपोर राहत आहेत, असे चपट होणार नाही आणि मस्त असे फुलतात. तर चला तर मग पटकन आपण आपल्या रेसिपीला सुरुवात करूया. प्रथम आपल्याला ना एक पेस्ट बनवून घ्यायचं आहे. तर आता इथे मी काजू घेतलेत, हे दहा ते पंधरा मिनिटं मी गरम पाण्यात भिजत ठेवले होते. तर आपल्याला अशा प्रकारे काजू लागणार आहेत सात ते आठ. तर आपण ह्यात काजू घालूया. अगदी पटकन होते भाजी, काहीच टाईम लागत नाही. लसूण घालणार आहे, त्यानंतर आलं घालूया, मिरची घालते आणि टोमॅटो घालूया. आता इथे मी मोठ्या आकाराचा टोमॅटो घेतलेला आहे. तर आता आपण मिक्सरमध्ये याची बारीक पेस्ट करून घेणार आहोत. आता तुम्ही पाहू शकता अशा प्रकारे मस्त बारीक आपली पेस्ट करून झालेली आहे. तर चला मग आपण आपली भाजी बनवायला घेऊया. आता इथे आपण पॅन घेतलंय, तर सुरुवातीला आपण याच्यात बटर घालणार आहोत. तर बटन बटर ऑप्शनल आहे, पण याच्यामुळे जरा चव आणखी रिच पण आपल्या भाजीला येणार आहे. आणि आता आपण तेल घालूया. आता तेल आपलं थोडं तापलेलं आहे, तर आता आपण आपला कांदा घालून घेऊया. आणि कांदा छान आपल्याला गुलाबी रंगावरती परतून घ्यायचा आहे. आता इथे मी एक मोठ्या आकाराचा बारीक चिरलेला कांदा घेतलेला आहे. तर आपण मस्तपैकी हा परतून घेऊया. आता आपला कांदा छान गुलाबी रंगावरती आलेला आहे परतत. आता आपण जी आपली पेस्ट बनवली होती ती घालूया, कारण ह्यात आपण टोमॅटो वगैरे सर्व कच्चंच घेतलंय. तर हे सुद्धा आता आपल्याला छान परतून घ्यायचं आहे.
मस्त मिक्स करून घेऊ आणि तीन ते चार मिनटं आपण ह्याला सुद्धा मस्त असं परतून घेणार आहोत, जेणेकरून जे टोमॅटो वगैरे आहे, आलं लसूण आहे, त्याचा कच्चेपणा निघून जाईल. आता आपला कांदा आणि जे आपण प्युरी बनवली होती ते सर्व आता आपलं झालं व्यवस्थित परतून. आता आपण चवीनुसार मीठ घालणार आहोत. आता थोडीशी आपण हळद घालूया, लाल तिखट घालणार आहोत आणि आता हे सर्व मिक्स करून घेऊया. मसाले सुद्धा आपल्याला छान परतून घ्यायचे आहे. आता आपले मसाले तुम्ही पाहू शकता मस्त असे परतून झालेत, साईडनं तेल सुद्धा सुटू लागलंय. आता यात आपल्याला गरम पाणी घालायचं आहे. तर आता मी गरम पाणी घालते. आता मी मिक्सरच्या भांड्यात थोडंसं पेस्ट राहिली होती तर त्याच्यातच मी गरम पाणी घेतलंय आणि आता आपण हे घालूया. आता तुम्हाला ग्रेव्ही कितपत हवी आहे तेवढी तुम्ही पाणी घालू शकता यात. थोडंसं मी अजून घालते, कारण आपण काजू घेतले तर त्याच्यामुळे ही घट्टच होणार आहे. तर थोडी आता आपण ह्याला एक उकळी आणणार आहोत, छानपैकी उकळी येऊ द्या. आता तुम्ही पाहू शकता मस्त उकळी आलेली आहे. आता आपण कसुरी मेथी ही भाजून घेतली आहे, आता ती घालणार आहोत. आता त्यानंतर आपण आपल्या मक्यांच्या दाण्याबरोबर आपण शिमला मिरची बारीक चिरून घेतलेली आहे ती घालणार आहोत, कारण ह्यासोबत ही मस्तच लागते मिरची. आता गॅसची फ्लेम मी कमी करते आणि आता तुम्हाला केवढे मक्याचे दाणे हवे आहेत तेवढे तुम्ही घालू शकता, कारण की उकडले की ते तिथेच खाऊन ज-, संपतात, उरतच नाही. आणि तुम्ही विचार करा भाजी तर एवढी भन्नाट लागते सांगू शकत नाही. आता मी आपल्या ग्रेव्हीनुसार घेतलेले आहेत मक्याचे दाणे. आता व्यवस्थित मिक्स करून घेऊया हे सर्व. आता आपलं मिक्स करून झालेलं आहे आणि आता आपण गॅस देऊ, गॅसवर झाकण ठेवून मंद आचेवरती पाच मिनटं अगदी होऊन देणार आहोत, कारण आपले दाणे तर शिजलेलेच आहेत आणि अगदी झटपट आपली ही भाजी होणार आहे. तर आता पाच मिनटं आपण वाट पाहूया. चला तर पाच मिनटं झालेले आहेत. वाव, तुम्ही पाहू शकता किती सुरेख रंग आलेला आहे. मस्त आपले अगदी भन्नाट झाले. पाहुणे पण खुश होतील जर पाहुणे कोण येणार असतील तुमच्या घरी. अशा वेगळ्या प्रकारची तुम्ही भाजी नक्की करून दाखवा. तर आता इथे मी गरम मसाला घातलेला आहे, व्यवस्थित मिक्स करून घेऊया. तुम्ही आपली ग्रेव्ही पण पाहू शकताय किती भन्नाट झाले. तर आता आपली ही भाजी तयार झालेली आहे. मी गॅस बंद करते आणि वरून आता आपण थोडीशी कोथिंबीर घालूया. मस्तपैकी आपली गरमागरम कॉर्न मसाला तयार झालेला आहे, तुम्ही पाहू शकताय.
जर अशी भाजी जर तुम्ही पाहुण्यांना दिले तर पाहुणे नक्कीच खुश होतील. तर पहा आपली गरमागरम कॉर्न मसाला तयार झालेली आहे. तर मैत्रिणींनो, तुम्हाला माझी ही रेसिपी आवडली असेल नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.